माधवरावांच्या महालात सारे मुत्सद्दी गोळा झाले होते. त्र्यंबकराव पेठे, रास्ते, विंचूरकर, सखाराम बापूंसारखी मंडळी त्यात ठळकपणे दिसत होती. माधवराव लोडाला कलून बसले होते. त्यांची मुद्रा संत्रस्त दिसत होती. निजामाने मराठी राज्यात सुरू केलेल्या धुमाकुळाचा वृत्तांत माधवरावांच्या कानी आला होता. निजामाने पेशव्यांचे खास ठाणे नळदुर्ग काबीज केले होते. अक्कलकोट परगणा मारून ताराज केला होता. सोलापूरवर रोख धरून निजाम भरवेगाने दौडत होता. नानासाहेबांच्या मृत्यूनंतर पेशवाई डळमळीत झाल्याचे पाहून उदगीरच्या पराभवाने खुनशी बनलेला निजाम मराठ्यांचा मुलूख बेचिराख करीत, देवालये उद्ध्वस्त करीत पुण्याच्या रुखाने येत होता. माधवराव सुन्नपणे ते ऐकत होते. त्र्यंबकराव मामांनी आलेले खलिते वाचून दाखवले आणि ते उभे राहिले. काही क्षण कोणीच काही बोलले नाही. माधवरावांच्या तोंडून दीर्घ निश्वास बाहेर पडला. मामा, पुढे काय करावं म्हणता? श्रीमंत, निजामाला वेळीच पायबंद घातला नाही तर तो पुण्याला आल्याखेरीज राहणार नाही. पुणं एवढं सोपं वाटलं होय त्याला? बस, आम्ही निजामावर चालून जायचं. संकटांना तोंड दिल्याखेरीज ती थांबत नाहीत. आजच्या आज पटवर्धन, घोरपडे, निंबाळकर, होळकर यांना तातडीचे खलिते पाठवा. नाना अजून का आले नाहीत? श्रीपतीही अजून आला नाही. मी पाहतो, म्हणत त्र्यंबकराव वळले. तोच रावसाहेब म्हणाले, थांबा मामा, थांबा मामा, येतील एवढ्यात, त्यांना वर्दी गेली आहे. नाना आले. रास्ते दरवाजाकडे पाहत म्हणाले. नाना दरवाजाशी येताच माधवराव कडाडले, काय हे नाना, किती वेळ वाट पाहायची आम्ही? आमचा निरोप पोहोचला नाही? पण नाना शांत होते. माधवरावांचे बोलणे संपताच ते म्हणाले, श्रीमंत, थोडे खाजगी काम आहे. आपण कृपावंत होऊन थोडे बाहेर याल का? सांगा ना इथे काय सांगायचे ते. तशी खास बाब नसती तर. माधवराव उठले. महालाबाहेर येताच नाना म्हणाले, आईसाहेबांनी आपल्याला बोलावलं आहे. आता? हो. जसे असाल तसे. काय झालं? आपली आज्ञा मिळाली होती, पण त्यावेळी आईसाहेबांच्या महाली मी होतो. दादासाहेब तेथे आहेत. कोण, काका? हो, फार संतापले आहेत. त्यांनी होमाची आज्ञा केली होती. आपल्या हुकुमाने होम हवन वाड्यात बंद असल्याचे मी सांगितले. त्याची तक्रार. समजलो. चला पाहू काका काय म्हणतात ते. श्रीमंत. माधवराव थांबले. त्यांनी वळून मागे पाहिले. नाना चुपचाप उभे होते. बोला नाना. माधवराव म्हणाले, काही नाही, थोडं सांभाळून घ्यावं, वेळ चांगली नाही. चला नाना, वेळ फिरली की ग्रहही फिरतात.
काही न बोलता नाना पाठोपाठ निघाले. झरझर पावले टाकीत माधवराव दालने ओलांडीत होते. गोपिकाबाईंचा महाल जवळ आला तशी त्यांची पावले किंचित मंदावली. माधवरावांनी महालात प्रवेश केला. गोपिकाबाई लोडाला टेकून बसल्या होत्या. राघोबा दादा गालिचाच्या कोपऱ्यावर उभे होते. आत येताच माधवरावांनी उभयतांना मुजरे केले. राघोबा, ते पाहिले न पाहिलेसे करून गोपिकाबाईंना म्हणाले, विचारा ना आपल्याला आपल्या चिरंजीवांना. काय झालं? माधवरावांनी विचारले. माधवराव, तुम्ही देवकार्ये बंद केलीत? मुळीच नाही, माधवराव म्हणाले. नित्याची देवकार्ये व्यवस्थित चालतात हे आम्ही जातीनं पाहतो. माधवा, काय सांगतोस? मी केलेली होमाची सिद्धता कशामुळे रहित झाली? तुझ्या आज्ञेखेरीज का नानांची छाती झाली? जरूर. ती आज्ञा मी दिली. ऐकलत वहिनी साहेब? झाली ना खात्री? आता माधवराव पेशवे झाले. त्यांना राजकारणात आमची सल्लामसलत नको झाली. शहाणे झाले ते. आता या वाड्यातही आमची सत्ता राहिली नाही. काका, कोणी सांगितलं आपली सत्ता नाही म्हणून? आपल्या कोणत्या आज्ञेचा आम्ही अवमान केला? माधवरावांच्या शब्दाला धार चढत होती. ऐकलत वहिनी साहेब? आता आम्हाला जाब विचारत आहेत हे. माधवा, होम का रहित झाला? त्याचं कारण हवं मला, गोपिकाबाईंनी विचारले. माधवराव शांतपणाने म्हणाले, होम बंद झाला नाही, फक्त जागा बदलली. होम हवन करायला गावात अनेक मंदिरे, सुंदर ठिकाणे आहेत. तिथं ते करावेत अशी आज्ञा दिली मी. पहा कसं बोलतोय तो. जिथं देवाची भीती राहिली नाही तिथं आम्हाला कशाला घाबरेल तो? काका, देवाबद्दल मला खरोखरच भय वाटत नाही, तुमच्याबद्दलही नाही. माधवा, गोपिकाबाई ओरडल्या. खरं आहे मातोश्री. देवाबद्दल का भीती बाळगावी? परमेश्वराबद्दल प्रेम वाटावं, आदर वाटावा. भीती शत्रूची काका, तुमची नव्हे. माझा आज्ञाभंग हेच ते प्रेम वाटतं? विपर्यास होतोय काका. हा शनिवार वाडा आहे, दख्खनच्या दौलतीची सूत्र हलवण्याचं ठिकाण, मुत्सद्यांचं माहेरघर, वीरांचं विश्रांतीस्थान. इथं होम हवन, शिवाशिव यांची बंधनं पाळून चालणार कसं? इथं जसे पटवर्धन येतात तसेच घोरपडे येतात. राजाला सारीच प्रजा सारखी. धर्म ही त्याची वैयक्तिक बाब. आणि म्हणूनच आम्ही हे होम हवनाचं प्रस्थ कमी केलं, संपूर्ण काढलं नाही. वाड्यात आपलं देवघर आहे, मातोश्रींचं आहे, माझं आहे. त्यांची व्यवस्था पूर्वीप्रमाणे चालू आहे. फक्त याखेरीज होणारे धार्मिक विधी जरूर होतील, पण ते शनिवार वाड्यात नव्हे.
हा राजकारणाचा आखाडा आहे, मंदिर नाही. दौलतीचे रक्षण केले म्हणजे त्यातच स्नानसंध्या आली असे मी समजतो. कोणी शिकवली ही अक्कल? राघोबांनी खोचकपणे विचारले. काकांच्या डोळ्याला डोळा देत माधवराव म्हणाले, निजामानं. काका, निजामानं पेटवलेल्या होमकुंडात महाराष्ट्राच्या दैवतांची होळी होत आहे. मंदिरं भ्रष्ट केली जात आहेत. निजाम मजल दरमजल करीत पुण्याच्या रोखाने सुटला आहे. टोक्याच्या श्री गजाननाला भग्न करण्याची त्याने प्रतिज्ञा केली आहे. अक्कलकोट फत्ते करून तो सोलापूरला आला आहे. तुम्ही होम हवनावरून विकल्प मनात धरून बसला आहात. बापूंच्याकडून आपल्याला निरोप पाठवला होता. सारी बैठक आपल्यासाठी खोळंबली होती, पण आपण काही आला नाही. पेशवाई कर्जात बुडते आहे. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. सरदारांच्यात एकोपा नाही. जाधवरावांसारखा मातब्बर सरदार 50,000चा फौजफाटा घेऊन पुण्यावर चाल करून आला तरी आपला रोष जात नाही. माझी आज्ञा अयोग्य वाटत असेल तर जरूर आपण ती मोडा. आपला तो अधिकार आहे. मी शक्य तेवढ्या सैन्यानिशी निजामाशी मुकाबला करण्यास जात आहे. पुण्यापर्यंत तो न यावा यासाठी शिकस्त करीन. आपण निश्चिंतपणे होमाची सांगता करा. येतो आम्ही. थांबा माधवा, राघोबा म्हणाले. माधवरावांनी पाहिले. राघोबांचे डोळे भरून आले होते. माधवा, ज्याची तलवार अटके पावे तो गेली, ज्याने उदगीरला निजामाला 14 लाखांचा मुलूख ओकायला लावला, तो तुझा काका तुला साधा भिक्षुक वाटतो? कोण कोण आलेत सदरेला? रास्ते, विंचूरकर, चव्हाण वगैरे मंडळी आहेत. ठीक आहे. आजच्या आज भोसले, होळकर, पटवर्धनांना आज्ञापत्रे पाठवा. आजच्या आज सांडणीस्वार सुटू देत. जशी आज्ञा, नाना म्हणाले. आणि हे पहा नाना, प्रयाणासाठी मुहूर्त पाहायला सांगा. आता थांबण्याइतकी उसंत नाही. चल माधव, पाहू कोण कोण आलेत ते. येतो वहिनी साहेब. थोडं थांबावं, गोपिकाबाई म्हणाल्या. आश्चर्याने दोघांनी गोपिकाबाईंकडे पाहिले. गोपिकाबाईंच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. त्यांनी हाक मारली, कोण आहे बाहेर? विठी आत आली. ती येताच गोपिकाबाई म्हणाल्या, विठी, केशरी दूध घेऊन ये लवकर. जी म्हणून विठी गेली आणि गोपिकाबाई दोघांकडे वळून म्हणाल्या, तोंड गोड केल्याखेरीज दोघांनी उठू नये. रमाबाई आपल्या महालात बसल्या होत्या. रमाबाईंची खास दासी मैनाजवळ उभी होती. रमाबाईंनी विचारले, मैना, सासूबाई पर्वतीहून आल्या का? नाही जी, पण येतील एवढ्यात. सासूबाई माझ्या मागे फार लागल्या होत्या, चल म्हणून. मग का गेला नाहीत? जाऊ नयेसं वाटलं. तर तर मला माहीत आहे, मैना म्हणाली.
काय माहीत आहे गं? सरकार स्वारीहून आल्याखेरीज पर्वतीवर जाणार नाही असा पण केला ना? सारं माहीत आहे मला. गप्प बैस. बोल म्हटलं की बोलली मैना. कोणी सांगितलं ग तुला? जा, आम्ही नाही सांगत. मैना फुरंगटून म्हणाली. का गं, तू पण रागावलीस? का नाही रागावणार? मी तुमची दासी आणि तुम्ही केलेला नवस विठी सांगते मला. जळलं मेलीचं तोंड. तीळ भिजत नाही तिच्या तोंडात. सासूबाई लागल्या सारख्या मागं. मग काय करणार? मग विठीला सांगावं लागलं. तेव्हा सासूबाईंची समजूत पटली. आणि आईसाब काय म्हणाल्या माहीत आहे? काय म्हणाल्या ग? मला माहीत नाही म्हणत मैना वळली. मैने शपथ आहे माझी. सुटली म्हणा. मग सांग तर. आधी सुटली द्या. बरं घे सुटली. आईसाब म्हणाल्या. तोऱ्यात उभी राहून मान हलवत मैना म्हणाली. मुलगी मोठी झाली. रमाबाईंचा चेहरा गोरामोरा झाला. खुदकन हसून त्यांनी विचारले, खरं? अगदी खरं. तुमची शपथ. सुटली म्हणा. अचानक दाराशी खाकरण्याचा आवाज आला. मैना कुजबुजली, अगं बाई, काकीसाहेब महाराज. गडबडीने रमाबाई उठल्या. दारातून आनंदीबाई येत होत्या. त्या आत येताच रमाबाईंनी वाकून त्यांना त्रिवार नमस्कार केला. आशीर्वाद देऊन जवळ जाऊन पाठीवर हात देत त्या म्हणाल्या, राहू दे राहू दे. आणि रमा, तू बरी गेली नाहीस पर्वतीला? रामजी दिसला, त्याला विचारलं, तो म्हणाला तू गेली नाहीस म्हणून. म्हटलं 4 दिवस दिसली नाहीस म्हणून भेटून यावं. बसावं. रमाबाई म्हणाल्या. लोडतक्क्यांची बैठक अंथरली होती. तेथे आनंदीबाई जाऊन लोडाला टेकून बसल्या. रमाबाई गालिच्याच्या कोपऱ्याला बसल्या. आनंदीबाई महाल निरखीत होत्या. चारी भिंतींना दिलेला निळा रंग, कोपऱ्यात असलेला पलंग, त्यावरील साधे स्वच्छ आच्छादन, भिंतीवर चितारलेल्या रामसीता, नळदमयंतीची भित्तिचित्रे हे सारे पाहता पाहता पोथ्यांच्या ठेवलेल्या एका चवडीकडे त्यांचे लक्ष गेले. त्या म्हणाल्या, रमा, काय वाचतेस ग? हरिविजय. सासूबाईंनी दिलाय वाचायला. मग नियमितपणे वाचतेस ना? हो. चांगला आहे हो. मी एकदा ऐकला होता. पांडव वनवासात जातात बाई, तो प्रसंग ऐकताना डोळे पाणावतात. तो पांडव प्रताप. असेल असेल, आनंदीबाई सावरत म्हणाल्या. रमाबाईंची नजर जेव्हा जेव्हा आनंदीबाईंच्याकडे जात होती तेव्हा तेव्हा ती त्यांच्या गळ्यात चकाकणाऱ्या तन्मण्याच्या खोडाकडे जात होती.
ते आनंदीबाईंच्या लक्षात आले. त्या म्हणाल्या, आवडलं तुला हे? छान आहे. काय सांगायचं तुला? इकडे नुसता म्हणायचा अवकाश की आणलंच. मलाच बाई कुठून म्हटल्यासारखं झालं. तुला आवड आहे तर तू का नाही घालीत? माधवानं दिलं नाही तर नानांना सांगावं, जवाहीरखान्यातून देतील ते. मला तेवढी आवड नाही. आनंदीबाई हसल्या आणि म्हणाल्या, मला फसवतेस होय गरीब बिचारी? खरंच मला आवड नाही. रमा घाबरी होऊन म्हणाली, बरं बाई, आवड नाही. अजून 13 वर्षांची नाहीस आणि मला फसवतेस होय? मैना, रमाबाईंनी हाक मारली. मैना आत आली. पलंगाखाली ठेवलेल्या छोट्या संदुकीकडे बोट दाखवून रमाबाई म्हणाल्या, ती संदूक आण. मैनेने संदूक आणली. रमाबाईंनी तिचे झाकण उघडले. आत सोन्या मोत्यांचे दागिने होते. आनंदीबाई ते पाहून गोऱ्या मोऱ्या झाल्या. रमाबाई शांतपणे म्हणाल्या, सासूबाईंनी दिलेत मला. छान आहेत हो तुझे दागिने. संदूक मिटताच मैनेने ती जाग्यावर नेऊन ठेवली व ती बाहेर निघून गेली. मैना, सरबत घेऊन ये, रमाबाई म्हणाल्या. नको बाई मला काही. मोतीचुराचे लाडू करवले होते. एवढं निजामाचं संकट टळलं, मागून घेतलं होतं. म्हटलं उशीर नको. संकट टळलं? रमाबाईंनी आश्चर्याने विचारलं, तुला माहीत नाही? राहतेस कुठं? निजामाला ह्यांनी असं ठोकलं, चांभार गोंद्याला तर धुवा उडवला त्यांचा. श्रीभंग केला ना त्यानं. त्याची गय कोण करणार? शेवटी आला दाती तृण धरून. मग? डोळे विस्फारून रमाबाई म्हणाल्या, मग काय? इकडचा स्वभाव पडला दयाळू. शत्रूवर सुद्धा दया करणार हे. आली दया आणि तह करून मोकळे झाले. आता परत म्हणून निजाम कळ काढायचा नाही. मग संपली लढाई? लढाई अशी संपते? कर्नाटकाकडे जाणार असे ऐकते. येईल 2 दिवसात खलिता. पण माधवानं असं करायला नको होतं. रमाबाई गप्पच बसल्या होत्या. तुझ्या वडिलांच्या ताब्यात मिरज होतं. ते माधवानं काढून पटवर्धनांना दिलं. सासऱ्यांशी लढाई करून का असल्या गोष्टी करतात? छी छी, तुला समजले असेलच. रमाबाईंनी नकारार्थी मान हलवली. त्या म्हणाल्या, मला राजकारणातलं काही समजत नाही. बाबा क्षेम आहेत एवढंच मला माहीत आहे. इकडून काय करणं झालं त्याचा विचार करणं मला शोभणार नाही. तेच खरं रमा, तेच खरं, म्हणत आनंदीबाईंनी मान वर केली. दाराशी गोपिकाबाईंची दासी विठी उभी असलेली पाहताच त्या दचकल्या. त्यांनी विचारले, कोण? विठी? केव्हा आलीस? मघाशीच.
जाऊबाई आल्या? जी, तेच कळवायला आले होते. गडबडीने उठत आनंदीबाई म्हणाल्या, मुली, येते मी. तब्येतीला जप. रमाबाईंनी परत वाकून त्रिवार नमस्कार केला आणि आनंदीबाई महालाबाहेर पडल्या. रमाबाईंनी वर नजर केली तेव्हा त्यांच्या डोळ्यात पाणी तरळत होते. विठीकडे क्षणभर पाहून त्या म्हणाल्या, सासूबाईंना सांग म्हणावं डोकं दुखतंय, मी थोड्या वेळात येते. जी म्हणून विठी गेली. रमाबाई उठल्या आणि आत आलेल्या मैनेला म्हणाल्या, कोणाला आत सोडू नको. आणि एवढे बोलून धावत त्या पलंगाकडे गेल्या आणि पलंगावर उभे कोसळल्या. पालथ्या पडून त्या रडत होत्या. जेव्हा त्यांच्या मस्तकावर हात पडला तेव्हा मैना समजून हात झटकत त्या म्हणाल्या, त्रास देऊ नको मला. मुली. त्या हाकेसरशी रमाबाईंनी दचकून वर बघितले. तांबडी शाल पांघरलेल्या गोपिकाबाई पलंगाशेजारी उभ्या होत्या. रमाबाईंचे नेत्र अरक्त झाले होते. गडबडीने पदर सावरून त्या उठायचा प्रयत्न करीत असताच गोपिकाबाई पुढे झाल्या आणि त्यांना बळेच झोपवत त्या म्हणाल्या, रमा, पड तू. त्या स्पर्शाने रमाबाईंना हुंदका फुटला आणि क्षणात त्या गोपिकाबाईंच्या पसरलेल्या हातात शिरल्या. रमाबाई मुसमुसून रडत होत्या. गोपिकाबाई त्यांना थोपटत होत्या. जेव्हा हुंदके थांबले तेव्हा गोपिकाबाई म्हणाल्या, आज तू पेशव्यांची पत्नी शोभलीस. मला विठीनं सारं काही सांगितलं. रमा, मी माधवाला पुरी ओळखते. त्याच्या हातून अनुचित असं काही घडायचं नाही. त्याला ते करावंच लागलं असेल. राज्यकर्त्यांना इच्छा नसतात, नुसती कर्तव्ये असतात. माझ्यावर विश्वास ठेव. तू झोप आता. जरा बरं वाटलं की ये, मग आपण दोघी मिळून जेवायला बसू. आणि रमाबाईंना झोपवून गोपिकाबाई महालाबाहेर पडल्या. मैना धावत होती. दालने ओलांडताना भेटणारे सेवक कुणबिनी आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत होत्या. ती सरळ रमाबाईंच्या महालात शिरली. रामजी काका महालात उभा होता. रमाबाई पलंगावर बसल्या होत्या. मैना आत शिरताच रमाबाईंनी तिच्याकडे दृष्टिक्षेप केला. मैनेला धाप लागली होती. का गं मैने, धावत का आलीस? दादासाहेब महाराज आले. ते सांगताना तिचा चेहरा आनंदाने फुलून गेला होता. मैने, पुरी चौकशी केल्याखेरीज बातमी आणू नये, रामजीने दटावले. त्या वाक्याने मैनेचा आनंद कुठच्या कुठं गेला. ती रामजींच्याकडे पाहू लागली. पागोट्यातून गालांपर्यंत आलेले पांढरे कल्ले खाजवीत रामजी काका उभा होता. त्याच्या पांढऱ्या गलमिशा थरथरत होत्या. चेहऱ्यावरच्या सुरकुत्यांच्या जाळीत कपाळीच्या आठ्यांची भर पडली होती. मैनेने रमाबाईंच्याकडे पाहिले. रमाबाई बोटाने पांढऱ्या पलंगपोसावर रेघोट्या ओढीत होत्या. मैना बुचकळ्यात पडली. राघोबा दादा स्वारीवरून आल्याचे समजताच ती धावत सुटली होती. केव्हा ती बातमी रमाबाईंना सांगेन असे तिला झाले होते. तिने विचारले, काय झालं काका?
काही नाही पोरी, दादासाहेब आले पण रावसाहेब अजून आले नाहीत. ते तसेच कर्नाटकाच्या स्वारीवर गेले. येतील आता थोड्याच दिवसात. ते ऐकताना मैना कावरी बावरी झाली. रामजी काका म्हणाला, काय ग मैना, आता गप्प का झालीस? मैना काही बोलली नाही. रमाबाईंनी वर पाहताच रामजी काका म्हणाला, ह्या मैनेला वाईट वाटलं. ते रावसाहेब आले नाहीत म्हणून नव्हे? मग? रमाबाईंनी आश्चर्याने विचारले. मैना गोरीमोरी झाली होती. ती म्हणाली, आता काय सांगणार तू? का गप्प बसले मी? सांगू? सांग सांग. रामजीच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर मिस्किल हसू उमटले. तो म्हणाला, अक्कासाब, ही मैना गप्प बसली ती सिरपती आला नाही म्हणून. मैना रमाबाईंच्याकडे धावली. ती म्हणाली, नाही बाईसाहेब, हे थेरडा खोटं बोलतोय. रमाबाई हसत होत्या. त्या हसण्याने मैना अधिकच गोंधळली. रामजी काकाने हसत कुस्ती जोडली. काय सांगायचं अक्कासाब, म्हातारा झालो. नजर कमी आली म्हणून काय डोळं पाक गेल्यात होय? जवा स्वारी मोगलाईत गेली तवा रातीचं कारंजाजवळ मुसमुसून रडत होती, तवाच वळाकलं मी. आता गपका बसतोस का? म्हणत मैना उठली. मैने, रमाबाईंनी हाक मारली. मैना गरकन वळली. तिच्या डोळ्यात पाणी तरळत होते. ती म्हणाली, बघा की बाईसाहेब. रामजी गप रे, उगीच चिवडू दिवचू नको तिला, चिवडू नको तिला, उगीच चिडवू नको तिला. मैना, तू अशीच जा आणि सासूबाई काय करतात ते बघून ये. रामजीकडे रागाने पाहत मैना महालाबाहेर पडली. गोपिकाबाईंच्या महालाजवळ जेव्हा मैना गेली तेव्हा महालात बरीच मंडळी होती. दाराशी उभ्या असलेल्या विठीने मैनेला खूण केली. मैना विठीजवळ सरकली. तिने डोकावून पाहिले. गोपिकाबाई जमखान्यावर बसल्या होत्या. राघोबा दादा शेजारी उभे होते. त्यांच्या डोक्यावर पगडी होती. मोत्यांचा शिरपेच व झुरमुळ्या पगडीला शोभा देत होत्या. त्यांनी गळ्यात कंठा, अंगात अंगरखा व पायात सुरवार धारण केली होती. कमरेला गुंडाळलेल्या दुशेल्यात पल्लेदार तलवार खोवली होती. हिरव्या मखमली जरी कलावतूच्या म्यानावरच्या मुठीत डावा हात ठेवून राघोबा दादा उभे होते. अंगाने किंचित स्थूल, मध्यम उंचीचे राघोबा बेपर्वाईने गोपिकाबाईंच्या समोर उभे होते. आजवर कधी राघोबांना गोपिकाबाईंच्या समोर एवढ्या धिटाईने उभे राहिलेले कोणी पाहिले नव्हते. गोपिकाबाई मात्र शांत होत्या. त्यांनी विचारले, एकंदरीत तुम्ही एकटेच पुढे आलात तर? होय, शब्दांवर जोर देत राघोबा म्हणाले. माधवरावांना आमची गरज आता उरलेली नाही. ते मुखत्यार आहेत. त्यांना कशाला आमची अडचण म्हणून आम्ही पुढे आलो.
माधवाला एकटे सोडून? एकटे का? त्यांचे विश्वासू त्र्यंबकराव मामा, गोपाळराव पटवर्धन वगैरे आहेतच ना. म्हणून आम्ही पुढे आलो. माधवाला एकटे सोडून? एकटे का? त्यांचे विश्वासू त्र्यंबकराव मामा, गोपाळ पटवर्धन वगैरे आहेतच ना. आपण त्यांची मुळीच काळजी करू नये. असं कसं म्हणता? माधवाचं वय लहान. लहान? वहिनीसाहेब, तुम्हाला तसं वाटतं. ते वाटतात तेवढे लहान राहिलेले नाहीत. प्रत्यक्ष सासऱ्याशी लढाई करून मिरज ताब्यात घेऊन ते पटवर्धनांना बहाल करणारे का लहान? आप्तस्वकीयांपेक्षा त्यांना परके जवळचे वाटू लागले. आमच्यासारख्यांना अब्रू न राहणं कठीण वाटलं म्हणूनच आम्ही माघारी आलो. आपल्याला नित्याचे खलिते येतातच. मग आम्हाला आणखीन विचारण्यात काय स्वारस्य? मी रडल्यासारखं करतो, तू मारल्यासारखं कर, हे पाहून कंटाळा आलाय आम्हाला. भाऊजी, कोणापुढे बोलता आहात तुम्ही? कोणी दिला एवढा कानमंत्र? तो आवाज कानी पडताच राघोबा भानावर आले. त्यांनी चमकून वर पाहिले. गोपिकाबाईंचा चेहरा संतापाने फुलला होता. डोळ्यात अंगार पेटला होता. राघोबा गडबडीने म्हणाले, नाही वहिनीसाहेब, देवाशपथ मी आपणाला. भाऊजी, आरोप करताना विचार करून करावेत. मी विधवा बाई माणूस, माधव लहान. तुम्हीच घरचे कर्ते पुरुष असे वागू लागलात तर घरादाराची काय अवस्था होईल? आपण जसे सांगता तसे माधव वागतो. निजामाशी तहाची बोलणी आपण केलीत ते माधवाच्या मनात नव्हते. आपली इच्छा कळताच मी त्याला तसे लिहिले. ज्याने टोक्याचा श्रीभंग केला त्याच्याशी कारण नसताना सलूक केलात. हेच ते वहिनीसाहेब, हेच ते. आम्ही करतो एका भावनेने आणि त्याचा विपर्यास होतो दुसऱ्या भावनेने. निजामाशी तह केल्यापासून आम्ही आमच्या घरी थट्टेचा विषय बनलो. निजाम म्हणजे साधा वाटला? तह न करता लढाई होती आणि काही विपरीत घडते, अपयश येते तर तुम्ही काय म्हणाला असता? कोणत्या तोंडाने आम्ही आपल्यापुढे येणार होतो? जर आमचं राज्य असतं तर प्राणाची बाजी लावून आम्ही लढलो असतो. आपण माधवाची जबाबदारी आमच्यावर टाकली. त्याला सांभाळायचं नाही तर काय करायचं? अशा अवस्थेत आमच्यासारख्यांची काय कुचंबणा होते ती आपणाला कळायचं नाही. राघोबांच्या त्या भाषणाने गोपिकाबाईही काहीशा वरमल्या. त्या म्हणाल्या, लोक काय म्हणताहेत हे मी आपल्याला सांगितलं. मी किंवा माधव आपल्याला तसं म्हणत नाही. राज्याच्या अशा कठीण प्रसंगी जर तुम्ही माधवाला असं टाकलं तर त्यानं पाहावं कुणाकडे? वहिनीसाहेब, मी माधवाला टाकलं नाही. मला मुलापेक्षाही प्रिय आहे तो. तसं नसतं तर सारेजण म्हणत असतानाही माझ्याऐवजी त्याला मी पेशवाईची वस्त्र द्यायला लावली नसती. खुद्द ताराऊने देखील आढेवेढे घेतले. त्यावेळी मी त्यांना सांगितलं, माधव लहान असला तरी माझा आहे. राज्याच्या जबाबदारीला मी जबाबदार आहे हे आपल्यालाही माहीत आहे ना? तेच म्हणते मी. गोपिकाबाई म्हणाल्या, माधव तुमचा आहे, माझा म्हणत नाही मी. त्याला टाकण्याची का भाषा?
मी सांगितलं ना, मी त्याला टाकलेलं नाही. त्यालाच गरज नाही तर माझी अडचण कशाला? ह्या मोहिमा, ही जबाबदारी पेलणं आता कठीण. ताज्या रक्ताचे, नव्या दमाचे रावसाहेब आहेत. त्यांच्यावर सारे सोपवून उर्वरित आयुष्य कंठण्यासाठी गंगातीरी जावे अशी आमची इच्छा आहे. दादासाहेब, ही निर्वाणीची बोलणी आपल्याला शोभत नाहीत. आपण जाणार तर माझंसुद्धा इथं काय काम आहे? तसे असेल तर मी सुद्धा आपल्याबरोबर गंगातीरी येईन. पण माधव येईपर्यंत आपण थांबावं. आपण सारे मिळून काय ते ठरवू आणि मगच आपणास योग्य वाटेल तो निर्णय आपण घ्यावा. मी आज माधवाला खलिता पाठवते. जशी आपली आज्ञा, राघोबा म्हणाले. आता आम्हाला हुकूम हवा. आम्ही आलो ते सरळ आपल्याकडेच. अद्यापि आमचं स्नान व्हायचं आहे. बरोबर मंडळीही आहेत. ठीक आहे, चला आपण. राघोबा दादा मुजरा करून महाला बाहेर पडले. मैना आत आली. तिला पाहताच गोपिकाबाई म्हणाल्या, कोण मैना? का आलीस? बाईसाहेबांनी आपण मोकळा आहात का ते पाहायला पाठवलंय. पाठवून दे पोरीला. आणि उसासा सोडून त्या म्हणाल्या, आता काय सांगायचं पोरीला.